NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
प्रभाग क्रमांक बारा मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रणजितदादा रासकर यांनी श्री गणेशाला नारळ फोडून भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रचारास केली सुरुवात.
वार्ड क्रमांक बारामधून अधिकृत उमे भाजपचे अधिकृत उमेदवार सं रणजितदादा रासकर हे आगामी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ आज फोडण्यात आलेला आहे. अ, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच आज प्र प्रचाराचा शुभारंभ करण्याच्या दृष्टीने वार्ड ब्रा बाराच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आज आम्ही गणेशाची आराधना केली आणि ह्या बा बारामधील प्रभाग बारामधील जनतेच्या विकासासाठी रणजितदादांना मतदान करावं, कारण त्यांनी आपण पाहिलं असेल की रणजितदादा आत्ता नऊ वर्ष निवडणुका नव्हत्या की कुठले प्रशासक होते, तरी पण रणजितदादांचं काम आपण इथल्या लोकांनी पाहिले की लोकांसाठी झटणारा मनुष्य म्हटलं तर रणजितदादा, आणि त्यांच्या रूपाने आज आम्ही त्यांना उमेदवारी दिली आहे. निश्चितच ह्या प्रभागाच्या विकासासाठी रणजितदादा हे योग्य उमेदवार ठरतील आणि ते निवडून येतील अशी मला आशा आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला अजेंडा काय असणार आहे ज्यावरती आपण अ, अ, उमेदवारी लढणार आहात?
प्रभाग बारामधील प्रच लोकांचे विकासात्मक जे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही इथे उतरलेलो आहोत. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं इथला जो ड्रेनेजचा प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, त्याच्यासाठी ह्या प्रभाग बारा आणि फुरसुंगीमध्येच फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेमध्ये जनतेच्या विकासात्मक जे जे लो लोकांचे सेवा करण्याच्या दृष्टीने आमचे नगरसेवक काम करतात.
प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे, पक्षाचं आणि आमचे शीर्ष नेतृत्व चंद्रशेखर वडणे साहेब यांचं मी आभार मानणार आहे. त्याचबरोबर राहुल दादा असेल आणि माझ्या पाठीमागं ज्या लोकांनी स- अ, मला या ठिकाणी आ- उमेदवारी मिळावी यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. त्याचबरोबर आत्तापर्यंत मी प्रभागामध्ये रस्ते, लाईट, पाणी ग्रामपंचायत सदस्य असताना त्या माध्यमातून केलेच आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी आणण्याची योजना असेल, एम जी बीच्या माध्यमातून शासनाकडनं पैसे कोर्टात केस करून मी प- पाणी आणण्याचा प्रयत्न केला, कचरा डेपोचं आंदोलन केलेलं आहे. असे अनेक विषय आहेत की ज्या विषयांमध्ये मी काम केलेलं आहे. आगामी काळामध्ये माझे माझ्या एरियामधल्या महिलांसाठी मी पहिल्यांदा सक्षमीकरणासाठी लघु उद्योगाची उभारणी करणार आहे. त्याचबरोबर इथं आ, या प्रभागामध्ये थोडं अनधिकृत कामं चालतात, ते अनधिकृत कामं बंद करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर ड्रेनेजचे काही प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत, ते ड्रेनेजचे प्रश्न योग्य रीतीनं कसे सोडवता येतील ते पाहणार आहे. त्याचबरोबर नॅशनल हायवेचा जो आम्हाला ॲक्सेस आहे तर काळेपडळ भागापासून स- तुकाई दर्शन भागापर्यंत या सगळ्यांनाही मिळतो, तो ॲक्सेस कसा इझिली उपलब्ध होईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहील आणि अ, नगरपालिकेमध्ये आपल्याला पाठवून अ, आपला विजयाचा गुलाल उधळून देईल असा आपला कितपत अ, ठाम विश्वास आहे?
माझा पूर्ण माझ्या जनतेवरती पूर्ण विश्वास आहे, माझ्या नागरिकांवरती विश्वास आहे. प्रत्येक लोकांना माहिती आहे की मी कुठल्याही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणीला मी त्यांच्यासोबत उभा असतो. आज इथं वातावरण थोडंसं वेगळं, वॉर्ड छोटे झालेले आहेत, त्यामुळं या भागामध्ये पाच पाच उमेदवार असल्यामुळे लोकांची थोडी अडचण होते. पण ती अडचण समजून घेऊन सुद्धा आपण रणांगणात उतरलेलं आहे. लोक प्रत्यक्ष गेल्यानंतर ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्यांनी आपल्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा त्यांनी स्वतः संकल्प केलेला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.